या सीटच्या प्रॉब्लेममध्ये आमचा अर्धा तास गेला. तुम्हाला मी श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आपले घर आपल्या किचनच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ स्पेशल आहे. आजपासूनचे सर्वच व्हिडिओ स्पेशल आहेत, कारण आम्ही जाणार आहोत पाच ते सहा दिवसांसाठी बाहेर फिरण्यासाठी. पुढे ते तुम्हाला कळणारच आहे कुठे जाणार आहोत. तर तीच तयारी चालली आहे माझी. सकाळी सकाळी उठून आंघोळ वगैरे केली आणि मग स्वयंपाकाला लागले, कारण थोडासा स्वयंपाक बरोबर घ्यायचा होता. तर आमच्या इथे थोडासा पाऊस झाल्यामुळे थोडं थंड वातावरण होतं, त्यामुळे मी स्वेटर वगैरे घालून मगच स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि थोड्याशा गवारीच्या शेंगा, चपाती असं मी नेणार आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, आम्ही आलेलो आहोत औरंगाबाद रेल्वे स्टेशनला. तर अहमदनगरवरून औरंगाबादला आलेलो आहे रेल्वे स्टेशनला, कारण तिथून आमची रेल्वे आहे. तर पुढे तुम्हाला मी सांगणार आहे आम्ही कुठे जाणार आहोत. तर आमची इथून जर्नी स्टार्ट झालेली आहे. तर खरी जर्नी आहे रेल्वेमधून. तर आता आलेलो आहे आहोत तर रेल्वे स्टेशनला. तर बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी गर्दी होती. सकाळी साडेआठ नऊच्या आसपास घरून निघलो होतो आणि इथे यायला आम्हाला साडे अकरा बारा झाले. तर बघू शकता तुम्ही, आता इथे एक दीड तास आधी आलेलो आहोत आणि रेल्वेची वाट बघत आहोत. तर पाहू शकता सर्वजण, आमचा पूर्ण चौदा जणांचा ग्रुप आहे. तर तीन फॅमिली आहेत. तर पाहू शकता आणि सर्वजण एवढे एक्सायटेड आहेत. तर पाहू शकता तुम्ही, तर या सर्वजण हाय करत आहेत, हॅलो बघू शकता. फायनली रेल्वे आलेली आहे. तर सर्वजण खूपच एक्सायटेड आहेत आणि ही आमची ट्रिप खूप छानच होणार आहे. तर बघू शकता आता मी आणि ती सर्व मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग. आणि छान अशी विंडो सीट मिळालेली आहे. तर बघू शकता तुम्ही. तर ही आहे सेलिना, माझ्या मैत्रिणीची मुलगी. आणि तुम्हाला दुसरी पण माझी छोटीशी मैत्रीण दाखवते. तर ती तिचं नाव आहे दिव्यांका. तर दाखवते मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने, बघू शकता तुम्ही. तर छान छान अशा क्यूट अशा मुली आहेत आमच्या तिघींच्या. आणि मी बाकी सर्वांसंगही तुमची ओळख करून देणार आहे. तर सर्व त्या तुम्हाला हाय करत आहेत. सीटचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, पण इरिटेट झाल्या होत्या. अर्धा तास आम्हाला सीट थोडीशी लेट मिळाली त्यामुळं, कारण आम्ही जे बुकिंग केलं होतं ते थोडंसं वेगळं होतं, मेसेज वेगळा आला आणि तिकीटवर वेगळं होतं, त्यामुळे आम्हाला सीटला प्रॉब्लेम आला.
हा,
पण फायनली मिळालं आम्हाला.
कसं पण करू एक्साइटेड.
हां ऐका. <laughs> पहा, ही आहे माझी मुलगी प्रांजल. आणि असे सेपरेट सेपरेट सीट सर्वांना मिळाले आहेत. तर एकाच बोगीमध्ये आहोत आम्ही सर्व, पण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी सीट आले आहेत. अशी एक कंपार्ट. तर हे पहा, असे सेपरेट सेपरेट सीट मिळाले आहेत. तर असो, काहीही हरकत नाही, <laughs> पण फायनली सीट मिळाले, त्यामुळे आम्ही सर्व आनंदामध्ये आहोत. काही जणांचा आराम चालला आहे आणि इथं चाललं आहे जेवण. हे पहा, हे छोटंसं बाळ, ही पण ह्या माझ्या सर्व फ्रेंड्सच्या मुली आहेत आणि या पण माझ्या फ्रेंड्स आहेत बघा. <laughs> ह्या आहेत माझ्या दुसऱ्या फ्रेंड्स. तर आम्ही तीन फॅमिली आहोत आणि तीन फॅमिली, तर तीन फॅमिलीची मिळून ही आमची मोठी ट्रिप आहे, एक पाच ते सहा दिवसांची. दोन दिवस तर रेल्वेचा प्रवासच आहे. तर आम्ही जाणार आहोत Punjab आणि तिथे अमृतसर दर्शनसाठी. तर तिथे खूप सारे ठिकाण घेणार आहोत. एक पाच ते सहा ठिकाण आम्ही घेणार आहोत. तिथून तुम्हाला मी ते सर्व तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा, या सर्व मुली छान अशी रेल्वेमध्ये मस्ती करत आहेत. पाहू शकता तुम्ही, छोटासा बाळही आहे, म्हणजे बाळ एक तो साडेतीन वर्षाचा आहे, पण छोटासा आहे. या सर्वांपेक्षा सर्वात लहान आहे हा. तर त्या त्याच्याबरोबर मस्ती करत आहेत, बघू शकता तुम्ही. आणि खूप असा छान असा रेल्वेचा प्रवास आमचा सुरू झालेला आहे. तर ही आहे सर्वांची दीदी, हॅलो. आणि हे आहेत आजी आजोबा, ते चालले आहेत लुधियानाला, Punjab मधीलच ठिकाण आहे. आणि ते आमच्यामध्ये खूप छान असे मिक्स झाले, त्यामुळे त्यांचंही शूट घेतलं. त्यांना विचारलं शूट घेऊ का, तर ते हो म्हणाले. आणि अशी माणसं खूप कमी मिळतात प्रवासामध्ये आणि मिळाले की खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे आमचा दोन दिवसाचा हा प्रवास होता. कारण मी या व्हिडिओमध्ये पूर्ण प्रवासाचं नाही घेतलेलं आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल. तर फायनली आम्ही रूममध्ये पोहोचलो आहे. तर पाहू शकता अशा प्रकारची आम्हाला छान अशी रूम मिळालेली आहे. या रूममध्ये सर्व सोयी होत्या. तर आणि उन्हाळा असल्यामुळे ए सी रूम आम्ही बुक केलेले आहेत सर्वांनी. तर आणि रूमही खूप छान आणि स्वच्छ मिळालेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता. आणि सर्वांचे रूम एकदम शेजारी शेजारी आहेत, तेही मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे रूममधलं टॉ टॉयलेट बाथरूम, हेही खूप छान आणि स्वच्छ होतं, तर बघू शकता. आणि आता मी तुम्हाला दाखवते की बाकीच्यांचे रूमही शेजारीच आहेत, तेही बघू शकता तुम्ही. तर इथून फायनली रूममध्ये आलेलो आहोत आम्ही आणि आता आम्ही आराम करणार आहोत. तर हे काही फोटो मी रेल्वे स्टेशनवर जे की घेतले तेही तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आणि इथून पुढचे ब्लॉग खूप छान छान येतील, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा चॅनल आणि चॅनलला कनेक्ट राहा, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर उद्या भेटूया एका नवीन ठिकाणी आणि तेही अमृतसरच्या स्पेशल ठिकाणी. खूप छान आणि ऐतिहासिक ठिकाण आहे, ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.